मी advocate रमेश मोरेमाळी, मालेगाव कोर्टात वकिली करतोय मी 32 वर्षापासून. सिव्हिल आणि क्रिमिनल बोथ साईडला मी वकिली करतोय आणि त्या अनुषंगाने आजचा जो मला विषय दिलेला आहे, हिंदू marriage act 1955च्या ॲक्टनुसार भारतीय विवाह कायदा कलम 1955 हा जो कायदा आहे, याचं इम्प्लिमेंटेशन जे झालेलं आहे ते 18 मे 1955 साली या कायद्याचं इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे, कार्यान्वित झालेला हा कायदा. याच्यातले जे कलम आहेत, कलम 1 आणि 2 याच्यातले जे प्रायमाफेसी याच्यात हिंदू विवाह कायदा करताना किंवा हिंदू मॅरेज ॲक्टमधले प्राथमिक स्वरूपातले त्याच्यातले इल्युस्ट्रेशन त्याच्यातले दिलेले आहेत, पण त्याला ज्या शर्ती आणि अटी ज्या आहेत त्या कलम 5 मध्ये नमूद केलेल्या आहेत या कायद्याच्या अनुषंगाने. आणि कलम 5 नुसार एखादा मुलगा किंवा मुलगी लग्नास पात्र असेल किंवा लग्नाला ते सक्षम असतील तर ते कलम 5 मध्ये त्याचे 5 उपकलम दिलेले आहेत. त्या 5 कलमांच्या अनुषंगाने हे जे सर्वात महत्त्वाचे जे कलम आहे ते मुलाचं वय 21 पाहिजे, मुलीचं वय 18 पाहिजे, दोघंही साऊंड माइंड पाहिजे, अनसाऊंड माइंड कोणीही नको त्याच्यातलं. आणि त्याच्यात त्या ज्या पद्धतीने ते राहता आहेत दोघांची संमती आवश्यक आहे. अशा पद्धतीने हे 5 उपकलम आहेत या कलम 5 मध्ये दिलेल्या अनुषंगाने. आणि याला condition of the Hindu marriage म्हणजे याच्या शर्ती आणि अटी याच्यात दिलेल्या आहेत. आणि हे पूर्तता झाल्यावर, याची परिपूर्तता झाल्यावरच हिंदू विवाह कायदा हा पूर्णत्वास येतो या दोघांमधला, असा याचा अर्थ निघतो. आणि याच्यानंतर कलम 7 मध्ये जे आहे ते कलम 7 मध्ये याच्यातली पूर्तता किंवा याच्यातले जे महत्वाचे जे भाग आहेत त्या महत्वाच्या भागांचा या कलम 7 मध्ये नमूद केलेला आहे. म्हणजे याच्यात गार्डियनशिप इन the marriage हा 6 मध्ये दिलेला आहे. आणि ceremony of the Hindu marriage, आपण विवाह लावतो कसा, लग्न लावतो कसं, त्यात सप्तपदी फार महत्वाची साहेब. सप्तपदी पूर्णत्वास झाल्यानंतर 7 पाऊल, सप्तपदी जे हिंदू कस्टम मधली सगळ्यात महत्वाची हा कलम आहे. या सप्तपदीशिवाय त्याच्यानंतर अक्षदा आणि पती पतीमध्ये ज्याला आपण ज्या गोष्टी आहेत पूर्ततेच्या त्या पूर्ण केल्याशिवाय हा हिंदू marriage act पूर्ण होत नाही. त्यातली जी पूर्तता आहे सेरेमनी ऑफ the marriage, म्हणजे हा जो विवाह सोहळा हा पूर्णत्वास कसा जातो याचा हा कलम 7 मध्ये याची पूर्तता केली आहे किंवा हे नमूद केलेलं आहे कलम 7 नुसार. हा कलम 7 नुसार हा कायदा हा विवाह पूर्ण झाल्यानंतर पती पत्नी एकत्र राहू राहू शकतात, राहतात आणि राहत असतील. आणि त्याच्यानंतर त्याच्यात काही वितुष्ट आलं किंवा एकमेकांना फसवून जर कोणी लग्न लावलेलं असेल, काही गोष्टी एकमेकांना लपून कोणी लग्न लावलेलं असेल तर त्याला व्हॉइड मॅरेज म्हणतात. तो जो विवाह सोहळा असतो तो निरर्थक किंवा बेकायदेशीर ठरवण्याचे अधिकार कोर्टाला आहेत. त्या अनुषंगाने कलम 10 आणि 11 मध्ये त्या नमूद केलेला आहे किंवा व्हायडेबल मॅरेज की एखादा जो लग्न सोहळा आहे तो कलम 10 आणि 11 नुसार त्याला बेकायदेशीररित्या ठरवलं जातं. आणि 10 मध्ये ज्युडिशियल सेपरेशन, या दोघांचं विभक्तता, या दोघांनी सेपरेट कसं व्हावं. समजा एखादा बेकायदेशीर विवाह एखाद्या मुलीने फसवून एखाद्या मुलाशी केलेला असेल किंवा तिच्या आईवडिलांनी एखाद्या मुलीच्या काही गोष्टी लपून ठेवलेल्या असतील किंवा ती फॉर एक्झाम्पल ती अनसाऊंड माइंड असेल किंवा ती वेडसर असेल, ती गोष्ट लपून ठेवली तर तो जो लग्नाचा सोहळा आहे किंवा ते लग्न रद्द करण्याचे अधिकार कोर्टाला आहेत. आणि त्या अनुषंगाने पती किंवा पत्नी दोघांपैकी या कलमान्वये जर बसत नसतील तर कायद्याच्या अनुषंगाने त्यांना फारकत मागण्याचे अधिकार आहेत. रेस्टिट्यूशन ऑफ कंज्युगल राईट्स, एखाद्याने लग्न केलं आणि एखादी पत्नी किंवा एखादा पती काही कारणामुळे विभक्त राहत असतील, त्यांना काही गोष्टींची अडचण येत असतील, ते विभक्त राहत असतील, तर त्यांना पुन्हा एकत्र येण्यासाठी तो जो कायदा आहे तो सेक्शन 9 प्रमाणे याच्यात नमूद केलेला आहे. रेस्टिट्यूशन ऑफ कंज्युगल राईट्स, ते अधिकार आहेत. पतीला पत्नी विरुद्ध तिने नांदावं माझ्याकडे असा कलम 9 सांगतो, किंवा पतीने एखाद्या पत्नीला टाकून घातलेलं असेल तर ती पत्नी माझी काही चूक नसताना माझ्या पतीने मला विनाकारण टाकून घातलेला आहे, कलम 9 नुसार ती कोर्टात दाद मागू शकते की माझ्या पतीने मला नांदण्यासाठी घेऊन जावं, असं कलम 9 म्हणतं. आणि कलम 13 नुसार पती किंवा पत्नीमध्ये भांडण झालं असेल, पती किंवा पत्नीमध्ये काही वाद उत्पन्न झाला असेल, पती किंवा पत्नीमध्ये काही कारणाने वादातीत काही घटना घडल्या असतील तर कलम 13 नुसार एकमेकांना उभयतांना फारकत घेण्याचे अधिकार हे कलम 13 मध्ये दिलेले आहेत. साहेब कलम 13 जो आहे हा कलम 13 हा खूप मोठा आहे. कलम 13 जो फारकतचा कलम दिलेला आहे, घटस्फोटाचा कलम दिलेला आहे, दोघांचं जे लग्न झालेलं आहे ते एकमेकांना घटस्फोट मागण्याचे अधिकार कलम 13 मध्ये दिलेले आहेत. पण कलम 13 का? कलम 13 का? तर काही गोष्टी ह्या पतीच्या मनाविरोधात होत असतील किंवा पतीला काही तिच्याबरोबर संसार करताना अडचणीत असतील किंवा पती तिचा त्याचा मानपान ठेवत नसेल किंवा बऱ्याचशा कौटुंबिक कारणामुळे पती हा पत्नीला फारकत मागू शकतो किंवा पत्नीचा मानसिक छळ होत असेल, पत्नीकडे हुंड्याची रक्कम मागितली जात असेल तर कलम 13 नुसार पत्नी त्याच्या विरुद्ध फारकत मागण्याचे अधिकार हे पत्नीला आहेत. परंतु त्याच्यासाठी सर सेपरेशन पती पत्नी एकमेकांपासून 2 वर्ष अलिप्त राहिले पाहिजे. ते सेपरेशन फार महत्त्वाचं आहे. ते सेपरेशन 2 वर्षाचा जो लिमिटेशनचा पिरियड आहे तो फार महत्त्वाचा आहे. आणि तो पूर्ण झाल्यानंतर पत्नी किंवा पती आपल्या म्हणजे छळ हा पती कडूनच होतो असं काही नाही, पत्नीकडून सुद्धा छळ होऊ शकतो. आणि अशा गोष्टीत पती किंवा पत्नी एकमेकांपासून विभक्त राहण्यासाठी 13 प्रमाणे फारकत मागू शकतात. पण छळ होत असेल 13 आयनुसार पत्नी किंवा पती एकमेकांपासून फारकत किंवा विभक्त होण्याची दाद कोर्टात मागू शकतात. सर, 2019-20ला हा करोना आला, फारकतच का, फारकतीचे प्रमाण का वाढत आहेत याच्यावर फार उहापोह करण्याची गरज आज घडलेली आहे. सोशल जस्टिस, सामाजिक न्याय, सामाजिक न्यायापासून बऱ्याचशा व्यक्ती वंचित राहत आहेत. त्यामुळे सामाजिक न्यायाची गरज आहे सर. सामाजिक न्याय हा फार महत्त्वाचा आहे आजच्या जीवनात. सामाजिक न्यायाची जाणीव करून देणं फार महत्त्वाचा मुद्दा आहे या आजच्या परिस्थितीत. आणि सामाजिक न्यायानुसार ह्याच्यात आपण सगळ्यांना जाण दिली पाहिजे की सामाजिक न्यायाची किती गरज आज कायद्यानुसार सगळ्यांना आहे. आणि त्या सामाजिक न्यायानुसारच आज पती किंवा पत्नी किंवा आनंदी संसार करू शकतात आणि उद्याचं त्यांचं आनंदी जीवन जगू शकतात, त्यांचं उद्याचं भविष्य आनंदमय होऊ शकतं. For the welfare of both spouses, त्यांचं जीवन आनंदमय आणि आनंदी होण्यासाठी, त्यांना आपल्या आनंदी संसारासाठी आज सोशल जस्टिसची गरज आहे. त्यांना सामाजिक न्याय देणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी ह्या कायद्यात नमूद नाहीत असं माझं म्हणणं आहे. 2019-20ला करोना आला आणि करोना आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी अशा घडलेल्या आहेत की त्या पती आणि पत्नीला एकमेकांपासून अलिप्त करण्यासाठी बरेचसे कारणं घडलेले आहेत असं माझं म्हणणं आहे. बरेचसे जे उच्च शिक्षित आहेत, पुण्या मुंबईसारख्या शहरात किंवा बेंगलोरसारख्या शहरात किंवा हैदराबाद सारख्या शहरात जे इंजिनियर्स आहेत त्यांच्यामध्ये घटस्फोटाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यात सर्वात महत्त्वाचं कारण जर बघितलं आपण तर त्याच्यात अत्यंत महत्त्वाचं कारण आहे वर्क फ्रॉम होम, घरून काम करणे. पती पत्नी 12 तास घरी असतात आणि त्याच्यानंतर त्यांचा जो संसार चालत असतो तो सुद्धा अत्यंत घरच्या स्वरूपात घरीच चालत असतो. एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण घरीच करावी लागते, काम सुद्धा घरीच करावं लागतं. आणि ह्या वर्क फ्रॉम होममुळे एकमेकांमध्ये वाद उत्पन्न होऊ शकतात आणि ते वाद ह्या फारकतीला किंवा घटस्फोटाला कारण घडत असतात असा माझा अभिप्राय आहे सर. याच्यात वर्क फ्रॉम होम झालं, त्याच्यानंतर उच्च शिक्षित पत्नी असली आणि कमी शिकलेला पती असला तर विचारांची विसंगती तयार होते. व्हॅल्यू ऑफ थॉट्स ज्याला आपण म्हणतो, विचाराची मोठी व्हॅली तयार झाल्यानंतर किंवा विचाराची मोठी दरी तयार झाल्यानंतर सुद्धा एकमेकांना पती पत्नी फारकतची मागणी करतात आणि आज या काळात ते प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आज पती पत्नी एकत्र आल्यानंतर जे काय मुलबाळ होतात त्यांच्यावर चांगले संस्कार करण्याची सुद्धा आज कायद्याने किंवा सामाजिक दृष्टिकोनातून आज फार काळाची गरज आहे साहेब. त्याच्यात सोशल वेलफेअरचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. सामाजिक परिबांधिलकी असते किंवा सामाजिक न्याय किंवा सामाजिक मुलांचं वेलफेअर सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने हिंदू विवाह कायदा कलम किंवा अडॉप्शन ऍक्टनुसार जो आपण अडॉप्शन act आहे, कलम आहे, त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत, त्या नमूद करणं आज फार अनुषंगिक किंवा फार काळाची गरज आहे असं मला तरी वाटतं. हा कलम 13 पर्यंत आपण आलेलो आहोत. त्याच्यानंतर जे जे कलम आहेत साहेब, संमतीने फारकत घ्यावी लागते पती पत्नीला. एक वर्ष झाल्यानंतर पती पत्नीत वाद उत्पन्न होतात सर, संमतीने फारकत जे कलम 13 ब आहे, संमतीने फारकत घेण्यासाठी एक वर्ष पती किंवा पत्नी त्यांच्या संसारापासून अलिप्त राहिली पाहिजे. पती किंवा पत्नी एकमेकांनी संमतीने फारकत घ्यायची असेल तर पती आणि पत्नीमध्ये एक वर्ष दोघांची ताटातूट झालेली पाहिजे. पत्नी ही एक वर्ष माहेरी राहिली पाहिजे, पती तिच्यापासून एक वर्ष अलिप्त राहायला पाहिजे. ही कंडिशन आहे सर. याच्यात अमेंडमेंट आलेल्या आहेत. माननीय सुप्रीम कोर्टाने हा संमतीने फारकत घेण्याचा जो कायदा पारित केलेला आहे 13 नुसार, तर 6 महिने वेटिंग पिरियड होता, 6 महिने थांबणं गरजेचं होतं त्यांच्या अंतिम निकालासाठी. परंतु आता माननीय सुप्रीम कोर्टाने काही डायरेक्शन दिलेले आहेत की आता 6 महिने थांबायची गरज नाही. त्याच्यात 3 कलम, 3 मुद्दे फार महत्वाचे आहेत. ॲगनी ऑफ the spouses, दोघेही नवरा पती पत्नी तरुण आहेत, त्यांना त्यांचं वय बघावं, त्यांचं वय कन्सिडर करावं आणि ह्या थांबण्यात त्यांना 6 महिने थांबवणं गरजेचं आहे का, हे अत्यंत महत्त्वाचं कलम सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने ह्याच्यात विचार केलेला आहे. ॲग्नी ऑफ the spouses, या तरुण जोडप्याचं वय कन्सिडर केलं पाहिजे आणि दोघांची काही देवाणघेवाण आहे का, पैशाची देवाणघेवाण आहे का, त्याचा ते परिपूर्ण झालेला आहे का, तो मुद्दा एक महत्त्वाचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कलम आहे साहेब याच्यातलं, माननीय सुप्रीम कोर्टाने फार मोठ्या विचाराने हे नमूद केलेलं आहे की त्यांना झालेले अपत्य असतील तर त्या अपत्यांची व्यवस्था तुम्ही काय केलेली आहे, त्या अपत्यांचं संगोपन कोण करेल, त्या अपत्यांचं पालनपोषण कोण करेल, त्या अपत्यांची तुम्ही सुविधा काय केलेली आहे, हे कलम नमूद केलेले आहेत. हा विचार माननीय सुप्रीम कोर्टाने त्यांच्या सायटेशनमध्ये नमूद केलेला आहे साहेब. आणि त्याची परिपूर्तता झाल्यानंतर हा 6 महिन्याचा जो कार्यकाळ असतो थांबण्याचा, तो वेव केलेला आहे, तो माफ होऊ शकतो. आणि हे 13 नुसार संमतीने फारकत मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केल्यानंतर आदरणीय कोर्टासमोर आपण हे प्रकरण दाखल करतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर अंतिम निर्णय पारित मेहरबान कोर्ट करत असतं. सर, हा झाला 13 ब संमतीने फारकतसाठीचा. परंतु याच्यात बऱ्याचशा गोष्टी आपण हा हिंदू विवाह कायदा कलम दिलेला आहे, 1955 साली याची स्थापना झालेली आहे. याच्यात जे इन्ग्रेडियंट्स दिलेले आहेत याच्यात बऱ्याचशा गोष्टी पती किंवा पत्नी लग्न करताना लपवून ठेवतात. याच्यात बऱ्याचशा गोष्टी त्यांचे आईवडील लपवून ठेवतात. सर, दोघंही फ्रेश म्हणजे नवीन लग्न करणारं जोडपं हे फ्रेश पाहिजे. त्याच्यानंतर दोघांची संमती फार आवश्यक आहे साहेब याच्यात. आणि त्या अनुषंगाने 1955 साली या कायद्याचं इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे. त्या अनुषंगाने याच्यात जी कलमं दिलेली आहेत त्या कलमाच्या अनुषंगाने हा 13 ब डायव्हर्स म्युच्युअल कन्सेंटने आपण मागतो आहोत. याच्यावर विचार करणं फार गरजेचं आहे. एकदम इझी आपण ज्याला म्हणतो सहजगत्या मिळणारी फारकत 13 ब नुसार. पण याच्यात ह्या गोष्टी खूप प्रमाणात वाढलेल्या आहेत. ह्या थांबवणं कुठेतरी गरजेचं आहे. कारण तरुण हे पती पत्नी असतात, सुशिक्षित असतात आणि 13 बच्या अनुषंगाने ते ताबडतोब तातडीने फारकत मागण्यासाठी कोर्टात येत असतात. या 3 ते 4 वर्षात हे प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्याच्यात जागृतीची गरज आहे, सामाजिक जागृतीची गरज आहे आणि त्याकरता वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक आपण काय म्हणतो त्याला वर्कशॉप घेण्याची गरज आहे असं मला तरी वाटतं. ह्या झाल्या प्राथमिक स्वरूपातल्या पती पत्नी पतीमधल्या या घडामोडी झालेल्या आहेत. याच्यात पुढे जे प्रकरण दिलेलं आहे याच्यात एखादी पत्नी व्यभिचारी असते आणि त्या व्यभिचारी पत्नीला तो पती सहन करत असतो, तिचा व्यभिचार सहन करत असतो, परंतु ती गोष्ट सुद्धा ह्या फारकतला मागण्यासाठीचा एक हक्काचा त्याचा अधिकार आहे. त्याच्यात 17 पनिशमेंट त्याला शिक्षा सुद्धा दिलेली आहे साहेब, कलम 17 नुसार पनिशमेंट ऑफ the बेगमी, आणि ह्या पनिशमेंटनुसार तिला शिक्षा सुद्धा मिळू शकते. एक आपल्या सर आपल्याकडे द्विभार्या पद्धती नाही आता, द्विभार्या भार्या पद्धती आपल्याकडे नाही. द्विभार्या पद्धती आपल्या फक्त एक भार्या पद्धती, एकच बायको. एखाद्याने एक लग्न अस्तित्वात असताना दुसरं लग्न केलं, त्या पत्नीला किंवा त्या पतीला लपून एखाद्या पत्नीने दुसरं लग्न केलं तर त्याच्यात IPC 494 कलमानुसार त्याच्यावर फौजदारी केस होऊ शकते. हा सुद्धा कायदा महत्वाचा आहे, या सुद्धा कायद्याचा अभ्यास केला पाहिजे आपण. एक लग्न अस्तित्वात असताना दुसरं लग्न करता येत नाही, ही कायद्याची जाण. साहेब याच्यात काय झालं, व्हिलेज बॅरिस्टर ग्रामीण भागात व्हिलेज बॅरिस्टर ज्याला आपण म्हणतो किंवा ग्रामीण भागातले जे पुढारी असतात ना ते कुठंतरी याच्यात दखल घेत असतात आनंदी कुटुंबात, आणि त्यामुळे हे फारकतचं प्रमाण किंवा घटस्फोटाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे असं मला तरी वाटतं. आणि हे थांबवण्यासाठी त्याला आपण म्हणतो एक सामाजिक जागृती, एक सामाजिक न्याय व्यवस्था कुठेतरी आपण काढावी आणि त्या अनुषंगाने हा समाज जागृत करावा. कारण हिंदू विवाह कायदा जो सांगितलेला आहे 1955चा, याच्यात खूप मोठे अभ्यासानुसार हा सगळा अभ्यास दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने याचा जर विचार केला आपण तर आज पती आणि पत्नी आनंदित कसं राहतील हाच अभ्यास आपण केला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने मी जे काय आपल्यासमोर मांडलेलं आहे ते अभ्यासपूर्ण मी मांडलेलं आहे. परंतु सर, याच्यात मला एक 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 गोष्ट मला खास नमूद करावीशी वाटते. फारकतीची कारणं खूप वाढलेली आहेत. आणि ती फारकतीची कारणं जी आहेत सर, कुटुंबात एकत्र कुटुंब व्यवस्था सर दोन प्रकारची असते. एक एकत्र कुटुंब पद्धती आणि विभक्त कुटुंब पद्धती. एकत्र कुटुंब पद्धतीत सारं कुटुंब एकत्र राहत असतो, आनंदाने संसार करत असतात. हा झाला जुना इतिहास आपला. आज एकत्र कुटुंब पद्धती नव्या लग्न झालेल्या मुलींना आवडत नाही. फक्त पती आणि पत्नी, फक्त पती आणि पत्नी त्यांना पाहिजे असतो. हम दो हमारे दो हा अभ्यास आता सोडला पाहिजे. हे गणित त्यांनी सोडलं पाहिजे. एकत्र कुटुंब पद्धतीत जो आनंद असतो तो आजच्या मुलींना आवडत नाही साहेब. आणि विभक्त कुटुंब, आपण जुन्या काळातला इतिहास बघा साहेब, खेडेगावातले घरं बघा, किती एकत्र कुटुंबाचे आदर्श उदाहरणं आहेत. त्या अनुषंगाने आज एकत्र कुटुंब लयास जाते आणि ती एकत्र कुटुंब पद्धती लयास जाण्याची कारणंसुद्धा फारकतीसाठी घडलेली आहेत असं मला तरी वाटतं. एक घरातला कर्ता पुरुष असतो, तो कर्ता पुरुष सगळे काही निर्णय घेत असतो आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने कुटुंबाची प्रगती होत असते साहेब. आणि कुटुंबाची प्रगती होत असताना व्यक्तीची प्रगती होत असते, व्यक्तीची प्रगती होत असताना विचाराची प्रगती होत असते आणि ते आज कुठेतरी खुंटलेली, आज कुठेतरी थांबलेली असं मला वाटतं. आणि त्यासाठी सामाजिक न्याय, सोशल जस्टिस हा कुठेतरी जागृत करावा असं मला वाटतं.